अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय.
सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सलगरे नगरीत भक्तिभाव आणि वैदिक मंत्रोच्चाराच्या साक्षीने उभारली जात आहे पंचावन्न फुटाची भव्य दिव्य आणि मनमोहक श्री हनुमान मूर्ती. शुक्रवार दहा ऑक्टोबर पासून ते मंगळवार चौदा ऑक्टोबर पर्यंत भव्य प्राण प्रतिष्ठा महोत्सव. देवतांच्या मूर्त्यांसह नगर प्रदक्षिणा, ढोल ताशांचा गजर, रथ, उंट, घोडे, प्रवचन, शिवकीर्तन, पंचाचार्य कलश पूजन, सामुदायिक हनुमान चालिसा पठण, हवन, आरत्या आणि मुख्य आकर्षण सोमवारी तेरा ऑक्टोबर रोजी दहा वाजता सद्धर्भ सिंहासनाधीश्वर श्री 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 एक हजार आठ जगद्गुरु सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी उज्जैनी महापीठ महास्वामीजींच्या शुभ हस्ते श्री हनुमान मूर्तीची प्राण प्रतिष्ठा, आकाशातून हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी आणि हजारो भक्तांच्या उपस्थितीत धर्मसभा, आशीर्वचन आणि कीर्तनाचा दिव्य सोहळा. स्थळ महादेव मंदिराजवळ जानराववाडी रोड, सलगरे. तर भक्तांनो, या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार व्हा. चला, सारे कुटुंबियांसह सलगरे येथे अवश्य या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
भ्रष्टाचारमध्ये नसतो मी.
पवारांनी पवारांनी दोन मिनिट, दोन मिनिट.
याच्यावर काय झालं, पवारांनी काय केलंय?
पवारांनी श- मुख्यमंत्र्यांना फोन केलाय, हे वक्तव्य शोभनीय नाही.
पवारांनी माननीय देवाभाऊंच्या मातोश्रींच्या वरती जेव्हा खालच्या लेवलला जाऊन टीका केली तेव्हा फोन केलता का? मी तर काय मीडियामध्ये बघितलं नाही. नंतर देशाचे पंतप्रधान, जागतिक नेते माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मातोश्रीवरती ए आय च्या माध्यमातून एक चुकीचा व्हिडिओ तयार केला तेव्हा पवारांनी माननीय मोदी साहेबांना फोन करून निषेध वगैरे व्यक्त केला का? हे जरा मला कुठं मीडियात असलं तर दाखवा, मग मी या विषयावरती नंतर बोलतो उद्या.
आपल्या वक्तव्याचा राज्यभर निषेध होत आहे राष्ट्रवादीकडून.
चला, हो द्या, हो द्या, मी बोलेन या विषयावर नंतर.
माफी मागावी अशी मागणी करत आहे.
कुणाची कुणाची कशासाठी
जयंत पाटील असं वक्तव्य केल्याबद्दल.
मी बोलतो ह्याच्यावर नंतर. तास इथं बैठकीत होतो.
वडार प्रकरणामध्ये तुम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला का?
त्यामुळं सगळे.
बघा ना तुम्ही, या विषयावरती कोणच बोलत नाही. मी काय बोललो त्याच्यावरती बोलतायत. वडार प्रकरणावरती.